नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. होळी हा भारतातील एक प्रसिद्ध सण आहे, जो उत्साह, रंग आणि आनंदाचा संदेश देतो. पण तुम्हाला माहीत आहे का की या सणामागे एक रोमहर्षक पौराणिक कथा आहे? आज आपण जाणून घेणार आहोत हिरण्यकश्यपू, होलिका आणि भक्त प्रल्हादाची कथा, जी आपल्याला निष्ठा आणि भक्तीचा महत्त्वाचा संदेश देते. चला तर मग सुरू करूया. प्राचीन काळात हिरण्यकश्यपू नावाचा एक बलाढ्य असुरराज होता. तो अत्यंत क्रूर आणि घमंडी होता. त्याने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून अमरत्वासारखे वरदान मिळवले होते. त्याला ना मनुष्य मारू शकतो ना प्राणी. तो ना रात्री मरेल ना दिवसा. त्याचा मृत्यू ना घराच्या आत होईल ना बाहेर. तो ना जमिनीवर मरेल ना आकाशात. हे वरदान मिळाल्यावर हिरण्यकश्यपूला वाटले की तो अमर झाला आहे आणि त्याला कोणीही हरवू शकत नाही. त्यामुळे तो स्वतःला देव समजू लागला आणि आपल्या राज्यात त्याने विष्णूच्या पूजेला बंदी घातली. पण त्याच्या स्वतःच्या घरातच त्याच्याविरुद्ध एक मोठा अपवाद होता, त्याचा मुलगा प्रल्हाद. प्रल्हाद लहानपणापासूनच विष्णूचा भक्त होता. तो नेहमी भगवान विष्णूचे नामस्मरण करायचा आणि सांगायचा की खरी शक्ती भगवंताचीच आहे, हिरण्यकशिपूची नाही. हे ऐकून राजा प्रचंड संतापला. हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला अनेक वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो आपली भक्ती सोडायला तयार नव्हता. त्यामुळे राजाने त्याला संपवण्याचे ठरवले आणि आपल्या सैनिकांना आज्ञा दिली, याला ठार मारा. प्रल्हादाला अनेक कठीण परीक्षा दिल्या गेल्या. अग्नीमध्ये टाकले, पण तो त्यामधूनही सुरक्षित बाहेर आला. अतिशय विषारी सापांसोबत सोडले, पण ते त्याला काही करू शकले नाही. खडगाने वार करण्याचा प्रयत्न केला, पण शस्त्र त्याला स्पर्शही करू शकले नाही. प्रत्येक वेळी विष्णूच्या कृपेने प्रल्हाद सुरक्षित राहायचा. हे पाहून हिरण्यकश्यपू आणखी चिडला आणि शेवटी त्याने एक नवीन कट रचला. हिरण्यकश्यपूची बहीण होलिका हिला वरदान होते की ती अग्नीत जळू शकत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवून तिने प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीत बसण्याचे ठरवले, जेणेकरून तो जळून खाक होईल आणि तिचे वरदान तिला सुरक्षित ठेवेल. राज्यात एक मोठा अग्निकुंड तयार करण्यात आला. होलिका आणि प्रल्हाद त्या ज्वाळांमध्ये बसले, पण हळूहळू एक चमत्कार घडू लागला. होलिकेचे वरदान निष्फळ ठरले आणि ती जळून भस्म झाली, पण प्रल्हाद विष्णूच्या कृपेने पूर्णपणे सुरक्षित राहिला. हीच ती घटना जिच्या स्मरणार्थ आज holika Dahan केले जाते, जो वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक आहे.
होलिका दहनानंतर हिरण्यकशिपू आणखी चिडला आणि त्याने प्रल्हादाला विचारले, कुठे आहे तुझा विष्णू? मला तो कुठेही दिसत नाही. त्यावर प्रल्हाद उत्तरला, तो सर्वत्र आहे पित्यानो, या खांबातही. हा ऐकताच संतप्त हिरण्यकशिपूने खांबावर प्रहार केला आणि त्या क्षणी त्यातून भगवान विष्णूच्या नृसिंह अवताराचं प्रकट झालं. नृसिंह अवताराने हिरण्यकशिपूचा वध केला. तो ना मनुष्य होता ना प्राणी, कारण तो अर्धा सिंह आणि अर्धा मानव होता. त्याने हिरण्यकशिपूला संध्याकाळच्या वेळी ठार मारले, जो ना दिवस होता ना रात्र. तो दारी मारला, जी ना घराच्या आत होती ना बाहेर. त्याने त्याला जमिनीवरही नाही आणि आकाशातही नाही, तर आपल्या मांडीवर ठेवून ठार केले. अशा प्रकारे हिरण्यकशिपूचा अहंकार नष्ट झाला आणि सत्य आणि भक्तीचा विजय झाला. पुढे भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांच्यामुळे होळी आणखी रंगीबेरंगी झाली. श्रीकृष्ण लहानपणी राधा आणि गोपिकांबरोबर रंग खेळायचे. त्यांच्यामुळे आपल्याकडे आज रंगपंचमी मोठ्या आनंदाने साजरी केली जाते. आज होळी म्हणजे केवळ सण नाही, तर प्रेम, सौहार्द आणि आनंदाचं प्रतीक आहे. हा सण आपल्याला शिकवतो की सत्याचा विजय नेहमीच होतो. म्हणूनच आपण हा सण प्रेमाने, पर्यावरणपूरक पद्धतीने आणि सर्वांसोबत साजरा करूया. ही होती होळीच्या सणाची अद्भुत कथा. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या आणि होळीच्या अजून एकदा खूप खूप शुभेच्छा.